वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. येवला येथे पोलिस ठाण्यासमोरच गोरक्षकांवर जिहादी हल्ला, हिंदू समाजात तीव्र संताप. महाराष्ट्राची ओळख असलेल्या आणि पैठणीसाठी प्रसिद्ध असलेल्या येवला शहरात आज पहाटे घडलेली एक संतापजनक घटना हिंदू समाजाच्या अस्मितेला हादरवणारी ठरली आहे. हिंदू धर्माच्या रक्षणासाठी जीवाचे रान करणाऱ्या गोरक्षकांवर पोलीस ठाण्याच्या समोरच जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी प्राणघातक हल्ला केला. सकाळी सातच्या सुमारास गोरक्षक व पोलीस मिळून कत्तलखान्याजवळ गेले असता काही जिहादी विचारसरणीच्या लोकांनी पोलिसांसमोरच कोयता, तलवारी, सुरा अशा धारदार शस्त्रांनी गोरक्षकांवर बेछूट हल्ला केला. विशेष म्हणजे पोलिसांनी काहीच कारवाई न करता तिथून पळ काढल्याचा गंभीर आरोप आहे. गोरक्षकांनी मात्र छातीवर वार झेलत आपली कर्तव्यनिष्ठा सिद्ध केली. हिंदू धर्माच्या रक्षणासाठी पोलिसांनी जे करायला हवे होते ते आज गोरक्षकांनी आपल्या रक्ताने सिद्ध केलं. या घटनेने येवला शहरात प्रचंड संतापाची लाट उसळली असून सकल हिंदू समाजाने उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देत स्पष्ट इशारा दिलाय. चोवीस तासात आरोपींना अटक झाली नाही तर तीव्र आंदोलन होणार. गोमाता ही राष्ट्रमाता आहे असे म्हणणाऱ्या सरकारच्या काळातच अशा घटना घडणं हे हिंदू समाजासाठी धक्कादायक आहे. मग हे घोषणाबाजीपुरतेच मर्यादित आहे का? जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना पोलिसांची भीती उरलेली नाही का, की त्यांना कुणाचा वरदहस्त आहे? राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची गांभीर्याने दखल घ्यावी व दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी ही तमाम हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे. आता बघायचं की फडणवीस हिंदू समाजाच्या पाठीशी उभे राहतात की नेहमीप्रमाणे सर्व काही वाऱ्यावर सोडतात. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
जय गौ माता. आज आम्हाला तो होतो कोणतं कोणता रोड होता आपला? नांद आज आम्हाला नांदगाव रोड रोड येथे गुप्त माहिती मिळाल्याबद्दल आम्ही सर्व गोरक्षक तिथं स्पॉट रेड करण्यासाठी पोलीस प्रशासनाला घेऊन सोबत गेलो होतो.
नांदगाव रोड.
तर तिथं आम्हाला गोमांस आढळून आलं. तर तिथल्या काही महिलांनी व पुरुषांनी, काही सर्वांनी मिळून आमच्याकडे काही रोहिंग्या, बांगलादेशी तिथं घुसखोरी करून राहतात ते, त्यांनी सर्वांनी आमच्यावर दगडफेक केली, कोणी चॉपरनी मारलं. आमची तीन गोरक्षक गंभीर जखमी झाले आहे. यांना लवकर पोलीस प्रोटेक्शन, पोलिसांनी याच्यावर लवकर क- कठोरात कठोर कारवाई करावी व आम्हा सर्व गोरक्षांना जे काय आज झालेलं आहे हे इथून पुढे होऊ नये.
राम.
जय श्रीराम.
आज सकाळी गोरो गोरक्षकांवर जो प्राणघातक हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्व जमून आज तहसीलदार साहेबांना तसेच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आणि चोवीस तासाच्या आत सर्व जे जिहादी आहेत, गोरक्षकांवर ज्यांनी प्राणघातक हल्ला केला त्यांच्यावर तीव्रपणे कठोर अशी कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आलेले आहे. पोलिसांनी, पोलीस डिपार्टमेंटनी चोवीस तासामध्ये त्या सर्व जिहाद्यांवर कठोर अशी कारवाई करण्यात येईल असा शब्द दिलेला आहे. त्या शब्दाला जर पोलीस
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.